सुरू झाली या पेरण, पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण.
माझ्या शेतात पेरलं मोठ्या पावळ्याचं बेन.
मोठ्या पावळ्याचं बेन.
पाटा फिरविती कोंड, जणू दळवीती सोनं.
दळवीती सोनं.
माझ्या शेतात पेरलं मोठ्या पावळ्याचं बेन.
मोठ्या पावळ्याचं बेन.
पाटा फिरविती कोंड, जणू दळवीती सोनं.
जणू दळवीती सोनं.
राशी येतील, राशी येतील खळ्यात, धान्य मळूया खंडीन. राशी येतील खळ्यात, धान्य मळूया खंडीन. पुऱ्या चालल्या रानात, पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
भलगरी दादा रे गड्या, भलगरी दादा, भलगरी दादा रे गड्या, भलगरी दादा, ये रे गड्या, ये रे गड्या, काम करी दादा. पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण. पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण. पुऱ्या चालल्या रानात.
च्या दुनियेत आपण आपले रीतिरिवाज तसेच आपल्या लोकसंस्कृतीला पारखे होत चाललो आहोत. म्हणतात ना, जुनं ते सोनं. आज आपल्याला आपल्या हरवलेल्या लोकसंस्कृतीचा परिचय होणार आहे आणि मग आपल्यालाही वाटेल की खरंच जुनं ते सोनं होतं. पाहूयात अशीच आपली जुनी लोकसंस्कृती सादर होत आहे. महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राची लोकधारा सादर.